नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यात सत्ताधारी आणि विरोधकांना आगामी लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभेच्या जागा वाटपावरही बैठकांचा धडका लावला आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा सुरू असताना उद्धव ठाकरे आघाडीला कंटाळून ते परत येतील असा विश्वास केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. तसेच केंद्रीय मंत्री रामदास आठवले नुकताच अहमदनगरच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान रामदास आठवले यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी आठवले यांनी राज्यातील विविध घडामोडींवर भाष्य केलं. दरम्यान उद्धव ठाकरेंवर भाष्य करताना रामदास आठवले म्हणाले, उद्धव ठाकरेंनी घराणेशाहीवर टीका करणे योग्य नाही. मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी त्यांच्या सुपुत्राला मंत्री केलंच होतं. उद्धव ठाकरे परत युतीला आले तर त्यांचं स्वागतच आहे. आम्ही त्यांना सोडलं नव्हतंच, त्यांनी आम्हाला सोडलं. त्यांना आता एकट्याने राहून उपयोग नाही. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंचे आमदार इकडे आलेले आहेत. आता आज ना उद्या महाविकास आघाडीला कंटाळून ते परत येतील असा विश्वास आठवलेंनी व्यक्त केला आहे. एवढंच नाही तर या संदर्भात बोलत असताना रामदास आठवले पुढे म्हणाले, शिर्डी लोकसभेसाठी मी इच्छुक आहे. याआधी विखे पाटील आणि पिचड यांच्याशी चर्चा सुद्धा झाली आहे. मात्र आता एकनाथ शिंदेसोबत विद्यमान खासदार आल्याने टेक्निकल अडचण आहे. शिर्डीची जागा भाजपला मिळाल्यास मी उमेदवार असू शकतो. मात्र अंतिम निर्णय सर्वांना विचारात घेऊन केला जाईल. मी शिर्डीसाठी आग्रही राहील. तसेच आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणावर आठवले म्हणाले, जमिनीच्या वादातून हा सगळा प्रकार घडला आहे. आमदारांनी पोलीस ठाण्यात गोळीबार करणे ही घटना गंभीर आहे. त्यात पोलीस योग्य तपास करून कारवाई करतील. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.